नमस्कार मित्रांनो, आज आपण काही पी वाय क्यू बघणार आहोत. हे पी वाय क्यू अगदी सर्वच एक्झामला कामी पडतील असे आहे. चला तर मग बघूया आपला पहिला प्रश्न. खालीलपैकी कोणते शहर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते? आपलं उत्तर आहे ऑप्शन तीन, पुणे शहर. पुणे शहर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते. मग महाराष्ट्राची उपराजधानी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर ते नागपूर हे शहर ओळखले जाते. महाराष्ट्राची पहिली महानगरपालिका कोणती? आपलं उत्तर आहे ऑप्शन एक, मुंबई. समोरचा प्रश्न बघूया. टोमॅटोचा लाल रंग कोणत्या रासायनिक पदार्थामुळे असतो? आपलं उत्तर आहे ऑप्शन चार, लायकोपिनमुळे असतो. टोमॅटोचा लाल रंग लायकोपिन या रासायनिक पदार्थामुळे असतो. पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा कोणता? आपलं उत्तर आहे ऑप्शन तीन, सूर्य. मग पृथ्वीपासून सर्वात जवळचा ग्रह कोणता? शुक्र. बुध पण जवळ आहे. मग पृथ्वीपासून सर्वात जवळचा उपग्रह कोणता? चंद्र. चंद्र हा पृथ्वीपासून सर्वात जवळचा उपग्रह आहे. निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? आपलं उत्तर आहे ऑप्शन दोन, सदतीस अंश सेल्सिअस. निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान सदतीस अंश सेल्सिअस असते. हे लक्षात राहू द्या, खूपदा आपल्याला या प्रकारचे प्रश्न विचारले जाते. समोर बघूया. खालीलपैकी विसंगत घटक ओळखायचा आहे आपल्याला. आपले पर्याय आहे गंगापूर गोदावरी, कोयना कृष्णा, गोसीखुर्द वैनगंगा, उजनी भीमा. आपले उत्तर आहे ऑप्शन दोन, कोयना कृष्णा. हेच का? कारण बघा, गंगापूर धरण हे गोदावरी नदीवर आहे, गोसीखुर्द धरण हे वैनगंगा नदीवर आहे आणि उजनी धरण भीमा नदीवर आहे. पण कोयना धरण कृष्णा नदीवर आहे का? नाही, हे कोयना नदीवरच आहे. आपण कोयना धरणाबद्दल माहिती बघूया. कोयना धरण कुठे आहे? सातारा जिल्ह्यामध्ये आहे. हे विचारलं आहे म्हणून लक्षात राहू द्या, सातारा. कोयना आणि कृष्णा नदीबद्दल माहिती बघूया आपण. बघा, कोयना आणि कृष्णा नदीचा उगम कुठे झाला आहे? या प्रकारे सह्याद्री पर्वत आहे. सह्याद्री पर्वत या ठिकाणी महाबळेश्वर ठिकाण आहे. महाबळेश्वर या ठिकाणावरून कृष्णा नदीचा उगम होतो आणि या प्रकारे पूर्वेला वाहत जाते. महाबळेश्वर या ठिकाणावरूनच आणखी एका नदीचा उगम होतो, ती आहे कोयना आणि कृष्णा नदीस येऊन मिळते. या ठिकाणाला काय नाव आहे? कराड. हे सुद्धा विचारलं आहे की कृष्णा नदीला कोयना नदी कोणत्या ठिकाणी येऊन मिळते? कराड या ठिकाणी येऊन मिळते. आणि कृष्णा आणि कोयनाच्या संगमाला काय नाव आहे? प्रीती संगम. हे सुद्धा विचारलं आहे.
कोयना नदीवर कोयना धरण आहे. आणखी एक धरण आहे, कोणतं? शिवसागर. हे एक लक्षात राहू द्या. शिवसागर हे धरण कुठे आहे? कोयना नदीवर आहे. हे विचारले जाते, लक्षात राहू द्या. महाबळेश्वर या ठिकाणावरून आणखी एका नदीचा उगम होतो. कोणत्या? सावित्री नदीचा उगम होतो आणि हे पश्चिमेला वाहत जाते, हे लक्षात राहू द्या. समोर बघूया. दक्षिण गंगा नदी कोणत्या नदीला म्हणतात? आपलं उत्तर आहे ऑप्शन तीन, गोदावरी नदीला म्हणतात. का गोदावरीलाच दक्षिण गंगा नदी म्हणतात? कारण दक्षिणेकडील गंगा नदीप्रमाणेच गोदावरी आहे. प्रमाणे म्हणजे काय? तर तिची लांबी, आकाराने मोठा पात्र, या प्रकारे म्हणून गोदावरी नदीला दक्षिण गंगा म्हणतात. मग गोदावरीचा उगम कुठे झाला आहे? त्र्यंबकेश्वर या ठिकाणी. आणि अस्त कुठे होते? आंध्र प्रदेश या ठिकाणी. आंध्र प्रदेशामधील राजमुंद्री हे ठिकाण लक्षातच राहू दे, अतिशय महत्वाचं आहे. तापी नदीचा उगम कुठे झाला आहे? मध्य प्रदेशातील बेतूल जिल्ह्यातील मुलताई या ठिकाणी. हे महत्वाचं आहे मुलताई. कृष्णा नदीचा उगम कुठे झाला आहे? सह्याद्री पर्वतातील महाबळेश्वर या ठिकाणी. आणि नर्मदा नदीचा उगम कुठे झाला आहे? अमरकंटक या ठिकाणी. ह्या चारही नद्यांचा उगम लक्षातच राहू द्या, आपल्याला कशाही प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकते. समोरचा प्रश्न बघूया. गोसीखुर्द धरण कोणत्या नदीवर बांधण्यात येत आहे? आपलं उत्तर आहे ऑप्शन एक, वेनगंगा नदीवर. हे लक्षात राहू द्या. गोसीखुर्द धरण कोणत्या नदीवर आहे? वेनगंगा नदीवर. मग लोह खनिजासाठी कोणतं नदीपात्र प्रसिद्ध आहे? वेनगंगा नदी लोह खनिजासाठी प्रसिद्ध आहे. दिल्ली हे शहर कोणत्या नदीवर वसलेलं आहे? आपलं उत्तर आहे ऑप्शन चार, यमुना. आणखी कोणते शहर यमुना नदीवर वसलेले आहे? तर मथुरा आहे, आणखी आग्रा शहर आहे, आणखी वृंदावन शहर सुद्धा यमुना नदीवरच वसलेलं आहे. हे चारही शहर लक्षात राहू द्या. समोरचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.